हा
आपल्याला आता रूमा भेटणार आपण किती हिंडलो
हा ना लय लांब आलोय पायी पायी काय सांगा
बरं मोगम जा तरी कुठं असं ठेपा माहित नाही ना आपल्याला
ते पण नाही ते पण आता पाहू येता इकडे एक बंगला आहे इकडे रूम बांधेल दिसते मग पाहू इकडे विचारू हा, चल ना मग विचारू चल मग गेलं गेलं का मग जर हा म्हणले तर मग चांगलंच होईल काय आपल्याला खोली तरी किती लागते दोघं तर जण आहे आपण हा, दहा बाय दहा चार तरी हा काय काय नाही
तिथं कोणतरी बसेल त्यांना विचारायचं का असंच करू मग ऐक ना हे काय तिथं आहे हा मग तेच ना आपलं पसारा तरी किती घे दोन चार डबडे ते यांना विचारू ना आपण रूमचं यांना विचारू ना थोडं इथं रूम आहे का म्हणून.
चाललं?
विचारू
हो राम राम
राम राम राम राम
अहो आम्ही ना लई लावू रूमच भेटा ना हो.
हा कुठले तुम्ही
आम्ही हे बाहेरचे आहे ना.
बाहेरचे का अं, मी ऐकून आहे बा इकडं पोटेमाळ्यात आहे रूम दोन
हा. दो
दोन रूम
हा
नाही आम्हाला एकच पाहिजे एवढे एवढे
हा
एकच आहे का
दोन नका कारण आमची परिस्थिती काही लई मोठी नाही दहा बाय दहाचा भेटला ना हा.
हम्म, नाही नाही मालक ऐका ना पण तो मालक म्हणला होता माझ्या दोन रूम आहे कोणी भेटलं तर पाठवून द्या मग तुम्ही पो पोटेमाळ्यात जा तुम्हाला भेटन मग
हा. हा.
घर मालक चांगला आहे ना
जर मालक एकच नंबर आहे ना हा तुम्हाला काय भाडं द्यायचं आणि राहायचंय त्याचं कुठं खोल्या नाव करून घ्यायचंय मग
ए त्याची काय करायचं आपल्या चांगला असू नाही वाईट असू ए आपल्या काय करायचं त्याला काढून द्यायचे. दर महिना झाला का महिन्याच्या काढून द्यायचे भाडं का हो?
हा भाडं बरोबर आहे.
रोख टोक मग
रोखटोक या मग तुम्ही हा हा पोटे मळ्याचे पापूड
चला
आता पोटे बाळा कुठं आला
असं जाऊ ना सरळ
आता सिन्नर शिर्डी नाही बारागाव
आता आपल्याला काय माहिती नवीन
हा मग
पिंपरी रोडला आहे तो सरळ जायचं रोडला.
सरळ जायचं का रोड रोड
काय बरं चला
सांगणार रिसट केलं होतं ठीक आहे सरळ जा ते काय लोक चांगलं नाही सांगतील हो.
असं जात सरळ जायचं आपण ना काय झालं ना आपलं काम विचारलं तर मग
हा नाही बरं झालं ते त्याकडे दिसते ती मग कोणी पाण्या पावसाचे दिवस आहे कुठं उघड्यावर राहती बरोबर नाही
ते तर म्हणे रोड आहे म्हणे काय काय रोड हा कुठं जायचं इकडं का कुठं जायचं
हा? तर कुठे आता दररोज म्हणून पो- पोटायचा मला कुठे आता पोटे कुठे राहते
मग इकडे या विचारून पाहू.
थांब हे डाचर दिसते बा दरवाजा काय बरं विचारू
कोण पाहिजे?
कोण
हे डाचर पाय ना
कोण पाहिजे?
नीट बोला जरा.
हा, गप.
हा
कोण पाहिजे
अं, आम्हाला
पोट्याचा बाळा हाच आहे का
हा तुम्हाला कोणते पोटे पाहिजे कोणते पोटे पाहिजे खालचे का वरचे दोन पोटे आहे इथं
तुम्ही पोटे आहे का? हा? ते नाही माहिती आम्हाला फक्त हो आम्ही बाहेरचे आम्हाला खाल्ले आणि वरले काय माहिती नाही
हा
आपण कसं म्हणतो खालतीलला मळा वरतीलला मळा आता आमच्या आमच्या मोठ्या भावाला वरचे पोटे म्हणतात मला खालचे पोटे म्हणतात
अहो आम्ही बाहेरचे भाडे करू
अहो ते काय आमचे पाहुणे नाही आम्हाला रूम पाहिजे
आमचे काय नातेवाईक नाही ते
रो मग असं बो- बोला ना तुम्ही पोट्याचा मळा पोट्याचा मळा विचार राहिले
हा.
काय झालंय माहिती का आम्ही एक जणाला विचारलं दोघं तिघायला ते म्हणे सरळ जा बरं पोट्यांच्या बाळात आता
हा. हा
असं झालं
कोणते पोटे आहेत आम्हाला काय माहिती
म्हणूनच विचारू राहिलो मला काय माहिती तुम्ही पाहुणे आहे काय
आता तुम्ही देते का ना देते आम्हाला काय माहिती
किती रूम लागायचे तुम्हाला आता किती जण आहे
आम्हाला एकच द्या
दोघं
आम्ही दोघंच आहे नवरा बायको नाही काहीच नाही अजून
पोरं सोरं मग रूम नाही देत
कस का
म्हणजे
पोरं लागत दोन पोरं लागत आहे आणि एक म्हातारा माणूस किंवा म्हातारी माणूस लागत तरच देतो रूम
काय आला
आता पोरं नाही ना मग आम्हाला पोरं नाही ना अजून होती ना तिथं राहिल्यावर
कुठं
हो तुम्हाला त्याच्याशी काय करायचं पोराशी काय करायचं आमच्या
अरे इथं घर भरेल राहत मी मी शक्यतो ना दोघा जणांना रूम देतच नाही नाही दोघांना देत
का काच म्हणजे तुम्हाला बारीशी मतलब आहे का पोराशी मतलब आहे
भाऊ मी त्या भाड्यासाठी रूम नाही बनवल्या कोणाची कोणाची गरज असेल एखाद्या टायमाला तर मी
मग काय साठी पोरायला झोपायला
मग आम्हाला
देतो.
अहो आम्हाला घरी आम्ही लय लांबून इडून आलोय तुमचा धरू का तुम्ही
गरजच आहे तुम्हाला
काय धरी त्या काय पाय बी नका धरू हं.
पाय मग तुम्हीच सांगा आता तुम्हीच सांगा
हो आम्ही खरंच
बरं आता सामान कुठे आहे तुमचं
सामान आमच्या याच्या होईल अजून हा
कुठं अडीच हजार रुपये रूम भाडं पाचशे रुपये लाईटचे आणि पाण्याचे तीन हजार रुपये उद्या एक तारखे आहे.
हा?
एक तारखेपासून महिना चालू होईल दहा हजार रुपये डिपॉझिट लागल
हा.
नंतर देऊ ना दोन तीन दिवसात
नंतर नाही डिपॉझिट पहिले लागल अहो गरीब अहो गरीब ला
अहो हे बा अहो आम्ही लय गरीब माणसं आहे. अहो, ऐका ना अहो अजून कामधंदा नाही कामधंदा नाही ऐकू ऐकून तर घ्या आमचं आम्हाला आहे ना कामधंदा नाही अजून काहीच नाही थोडस घ्या ना सांभाळून घ्या फक्त
हळू सहकार्य करा आम्हाला
कधी देणार डिपॉझिट
डिपॉझिट देणार नाही तुम्हाला आम्ही
दोन तीन दिवसात लगेच पसारा टाकला का तिसऱ्या दिवशी तुम्हाला डिपॉझिट
हा. चालेल
म्हणजे दहा तारखेपर्यंत देणार
हा
हा देऊ तुम्हाला खरंच
आणि भाडं एक तारखेला एक तारखेला आलं पाहिजे चल
हा चालेल ना देऊ आम्ही
फक्त एवढं धरा तुम्ही आमचं फक्त बाकी काहीच नाही असं
अरे अरे एवढं नको ना गागू बाबा तुम्ही हं?
अहो लय गरीब काय सांग आमचा
लय लय
आहे जेवण तर करतात ना
पसारा उन्हात पडेल आहे.
हा?
जो जेवण करीत नाही त्याला गरीब म्हणतात
अहो,
मग
हं.
मग आता पोटाला कोणी उपाशी राहते का हो
मग गरीब गरीब लावले
तुम्ही रडू नका ना असं.
मग आता त्याच्याच आता काय करते
अहो ते बा रडायला लागले ते ऐक
मग घेऊन या तुम्हाला चावी देतो मी
लगेच पण आम्हाला मध्ये पाहू दे तुमचं कसं काय रूम
हं, चला दाखवतो तुम्हाला ये
ए चल गे
हा
हे बघा हा हॉल मध्ये किचन बेडरूम सगळी व्यवस्था आहे इथं रात्रीच दाबायचं फक्त रात्रीच दाबायचं हा
हा हा याच्यात का
काय? ते
दिवसा बटणं दाबायचे नाही हा फक्त
नाही दिवसा आज हालचाल करायची आणि
नाही का
रात्री दाबायची आहे बाई
आणि तुला लई सवय आहे.
हा.
जर हात घातला त्याच्यात हा
नाही नाही मी काय होते मला काय कळत बस
नाही पण सांगून ठेव
महाशिवाय हा असं हात घाली जाऊ नको बरं का त्याने सांगून दिले फक्त रात्री दाबा म्हणत हा रात्री दाबू दिवसा दाबायचं नाही ना
आणायचं नाही नाही हा का
नाही दिवसा लाईट नसते
अहो त्याला बिल येतं ना मग त्यांचं बरोबर आहे ना हा
हा, मग बरोबर आहे ना कोण बरी एवढं बिल कोण बरी
कधी आणतं सामान
लगेच हे काय चाललं आम्ही लगेच सामान आणलं.
लगेच.
अहो, ते लावून घ्या चावी द्या आम्हाला
मग सामान घेऊ चावी घेऊ
चा- चावी द्या आमच्याकडे तुमचा संपला आता विषय द्या कुलूप ते लावून द्या
लावून द्या मग आता चावी देतो तुम्हाला घ्या ना लावून तुम्ही हा.
हा मग बाहेरून हा, द्या इकडे द्या ए धरे लाव
आईला रूम तर दिलाय
ए हत्ते मा कुल ओढलं तो आका दिलं कुलूप त्याला अगं रेट लाव
हा लावलं आता हे बघा दहा तारखेला मी येतो
हा, चला. चावी घेतली ना
हा.
डिपॉझिट तयार ठेवायचं
ओ डिपॉझिट नका फक्त पळ भाडं देऊ आम्ही
भाडं एकला द्यायचंय डिपॉझिट दहाला नाही तर ती चावी आणा इकडं
म्हणा ना. हा देऊ
ओ
हा.
देऊ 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 आम्ही
तुम्ही हात काढलाय का डायरेक्ट बाईला मग
हात लावलं म्हणजे
देतो ना आम्ही
चावी एवढी चावी एवढी एवढी आणि हात बाबाला मोठा ओढून राहिले तुम्ही तुम्हाला कळत आहे काही बाय डायरेक्ट बाय बाजूला नाही नाही हा राहू दे वय चल ये, चल
आता दहा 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 नाही नाही दहा तारखेला देतो म्हणे डिपॉझिट आणि काय कळत का म्हणजे रूम लागतो का नाही तुम्हाला नाही तर देईल खाली करून आणा ती चावी इकडं हा.
सटके रे का आपण.
काय माहिती यायचे कुठून भेटायचं काय माहिती यायचे?
रूम दिला तर देऊन रुबाब चाललाय.
का हो, झोपले का काय
हा आता काय करते जेवायला बरं नाही
अ- अहो आपण राहायला आल्यापासून तुम्ही कामाला नाही धंद्याला नाही कुठून पैसे द्यायचे भाड्याचे
काय सांगते आहे ते बरं आहे.
खायचं काय तुमचं असंच राहत त्याच्यामुळे आपल्याला काढून देते रूम मालक पैसे देत नाही तुम्ही भाड्याचे
हा? अरे का आता करू देऊ गरज गरज काय आपल्याला त्याला त्याला बाड द्यायची
पण आता आपण इथं खोटं बोलून राहिले माहिती ना चांगलं महिना भरला तो माणूस जर आला मग काय द्यायचं त्याला
हा. आता जे काढून आता काहीतरी काय काय आता.
काय दे काढू ना काय नाही
आई आई जीव चालला इकडं
आवाज बंद करा.
बाई काय करू राहिली
काय नाही चालू होत नाहीच ना
आज एक एक तारीख आहे आज हा मग
एक तारीख आहे हा अहो घर मालक आले मालक आले मालक
हा? मालक आले
त्यामुळे मी त्यांना मध्ये बोलते तुम्हाला पाहायला टाका लागल
नाही आता नाही नाही मी येतो बाहेर जातो अरे या बा.
काय झालं काय झालं
या ना मध्ये या.
नाही नाही, नको. अगं मध्ये नको अगं नको चाल
नाही नाही बोल, येऊ द्या येऊ द्या पाहू हो पाय पाय
बरं बसा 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 नाही नाही बसा इथं नाही बसा बसा अहो बसा
नाही नाही हो नाही बाहेर हो मला ना लय गरमट राहिले
हा.
पायाला टाका लागल ना ये.
जाग लागू दे वर.
काय कुत्र चावलं का काय
नाही
कायला उठले
हा?
हो
मग
तुम्ही एवढं
आई, आई.
उठ पडले ते गाडीहून ऍक्सिडेंट झाला का
काय झालं यांना कोणत्या गाडीवरून आणि तुम्ही तर गाडी नव्हती ना तुमच्याकडे गाडी आणली कुठून
अहो काय झालं
मित्राच्या गाडीहून पड
हा बसा खाली बसा
खाली बस तुम्ही
कामावरून सुटलो आणि मित्राच्या गाडीवर आया बाबा.
हा कोणत्या कंपनीत जातात रेमंड कंपनी ते वाटतं हा मग तेच रेमंड त्यांचे ते.
रिलायन्स नाही नाही रिलायन्स मध्ये हो हा.
आता मला काय खाली बसू का काय मी
आ, दोन मिनिटं बसा काका
बसा रे याच्यावर बसा ना आता तुम्ही पण आता खाता काय
हा. अरे काय याच्यावर बसा आणि त्याच्यावर बसा मला जायचंय
मग तुम्ही खाता आमच्या याच्यावर बसा त्या हा.
तुम्ही आता हे बघा दहा हजारचं डिपॉझिट द्यायचं सांगितलं होतं दहा तारखेला मी वीस दिवस लेट आलो आणि हे तीन हजार स- तेरा हजार रुपये द्या बरं बाई तुम्ही
अहो काका आता तुम्हाला काय सांगा विमानावर पडला ते गाडीहून एवढा खर्च लागू राहिला दवाखान्याला पैसे नाही तुम्ही असं करा आम्हाला दहा एक हजार रुपये मदत करा
वरून मी द्यायचे
मग आम्ही देतो ना महिनाभर
तुम्हाला सव काम आहे का माक जर पैसे असते तर मी तवाच दवाखान्यात गेलो असतो अहो
हा हा मग तुम्ही दवाखान्यात गेले नाही का अजून
नाही ना.
पैसेच नाही ना आता काय सांगा या बा काय सांगा I, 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 यो बाबा
तसंच बांधले पाय पा ना नाही त्रास आहे त्यांना तुम्ही
अरे भाई मग पहिलेच फोन करायचा ना तू
यो बाबो
अहो ते उठलेच नसते तुम्ही आले म्हणून उठून आले बाहेर का हो?
अरे पण मग अशी आडी अडचणीला पहिलेच फोन करायचा दिले असते तुला दोन चार हजार.
दिले असते का पण आम्हाला वाटलं कसं माग आमच्याकडेच तुमचे पैसे
अरे मग
काय नाही दहा एक हजार द्या आणि तुमची एक कटी देऊन टाकेल मा पेमेंट झाला का मग आता काय सांगा
व्याज घ्यायला लागलं तर काय नाही एवढं
शाळेला तू तर आता मला लई कोड्यात टाकलं पहिलेच तेरा हजार घ्यायचे आता तू
आता काय करता? नाही नाही व्याज देऊ का हो, व्याज देऊ आपण.
काय घ्यायचं देऊ दे बाई त्या मालकाला मग आता काय मी देईल काढून त्याला आणखीन बाबा किती लागेल तेवढे मग आता बँकेतून
अजून कुठून बँकेतून काढणार आहे काय
त्याचे पैसे आहे ना बँकेत आहे काय पाच पन्नास हजार
किती आहे
परत तिथपर्यंत जाता येईना
अरे मग तेव्हाच बँकेतून काढून डिपॉझिट दिलं नाही काय आहे तुम्ही मला काय सांग
का बँक बंद होती काका तीन दिवस का हो?
बंद त्या परत जाता येईल तिथपर्यंत मला
आता जाता येईन असं जा
बरं आता किती पैसे लागत आहे
मला काढच होत
दहा हजार बसेल ना
घ्या किती देत असेल तर वाढवा घे लागू दे दवाखान्याचा खर्च काय तुला वाटतं का सोपा आहे का
बरं आता एक काम करतो हा?
पंधरा करा ना मग पंधरा पंधरा
सध्या आता तू दहा हजार घे तीन डिपॉझिटचे दहा आणि आता हे रोख देतो हे दहा हजार तेवीस हजार मला आता पुढच्या महिन्यात द्यायचे
हा. तेवीस हजार हा
अहो पन्नास हजार होते आमच्या हो तुम्ही टेन्शन घेऊ नका
पन्नास झाले
हा पन्नास हजार म्हणजे कश काय नाही नाही एवढं नाही प- भाड्यावर राहत थकवत मी एक महिन्याचं ठीक आहे आता हे दवाखान्याचं काम आहे म्हणून मी पैसे देऊ राहिलो
आमच्या बोकंडी होते ना I, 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 बाबा
ते बा त्यांना लय त्रास होऊ राहिला हो. काका नंबर सांगा आपला फोन पे
नंबर सांगा तुमचा
घ्या सत्त्याण्णव एकसष्ट
सत्त्याण्णव एकसष्ट त्रेसष्ट ब्याण्णव एकसष्ट बासष्ट
त्रेसष्ट ब्याण्णव शेवटला एकसष्ट बासष्ट हम्म.
हा
हा ना सटासट
हा काय आलं?
एकसष्ट बासष्ट हे हाना नाही येऊ राहिलो हो याच्यात
एकसष्ट बासष्ट
द्या ना काका फोन पे करून त्यांचं
नाही नाव आहे माझं
अच्छा न- अच्छा नाव आलं आलं
नाव येतं
मा नाव आहे ना हा ना सटासट
आले पा
अहो, फोन कुठे आहे तुमचा
आता तेडा
घरात आहे घरात
हा आहे वाजला वाजला आले
पाय वय
हा.
आले.
ते टाकले
बरं दहा हजार टाकले
दहा
अहो थोडे वाढ टाक ना अहो गोळ्या औषध डॉक्टरची फी ऍडमिट केल्यावर काही मग आता तुम्हाला सांगतो
मी सावकार नाहीये
बरं.
तेव्हा तेवढे संपल्यावर उजून पाहू आपण.
हा? एवढे पैसे द्यायला मी सावकार नाहीये
तेवढे संपल्यावर उजून
एक तर आमचं कोणी नाही हो इकडं
आता दिले ना पैसे उचनेवरून
आ, दवाखान्यात करून घेऊ ना आता
बरं आता एक काम कर बाई.
पाय सुद्धा चाललाय बोकडी
ऐकून घे बाई आता दवाखान्यात घेऊन जाय रिक्षा कर लागलं तर मी रिक्षा पाठवतो हां सरकारी दवाखान्यात घेऊन जाय जास्त खर्च नको करू आणि हे चांगलं झालं तर मी एक तारखेला येतो आणि पैसे तयार ठेव हां
हा? हा हा हा. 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 हा बर चालेल
मला चालता आलं तर एक तारखेला भेटतील पण गाई करू नका बुवा लय.
येऊ का मग हम्म. बरं बरं पाहू आपण
या एकवीस बावीस पंचवीस तारखेपर्यंत या
हा
बरं पाहू पाहू हा परत येतो मी
एक तारखेला लगेच टाका येऊ हा हा
हा आता आम्ही चाललो दवाखान्यात हा
हा जाऊन ये दवाखान्यात जाऊन ये.
येतो करू आम्ही हा हा.
हा.
I, I.
चला मग.
चाल बकुळे हा?
एक काम करू आपण पैसे भेटले ना आपल्याला ते पाय सोडून टाका
बरं भेटले ना आता किती भेटले आठ सोडू का तू गप ते होईल गंमत आता हे बाय त्याचं खोली भाडं राहिलं डिपॉझिट ते राहिलं आणि वरून त्याचे बोकडे आपण घेतले आणि आता दहा हजारात आपण किती दिवस काढू हा?
हम्म. हम्म. हा. हा. दहा हजार घेतले हा तसंच करून मग चला मग आता निघावं लागेल आपल्याला
आणि मग चाल बरं परत तोय सुद्धा पैशाच्या बा आईला भाडे करू कसे भेटले आपल्याला त्याला दाखवून देऊ चाल पाहू.
हा. ध्यानात राहील आहे की नाही आता पाय टाका सोडून आणि मग वयालाच नाही काही पण आता उगं दाखायचं होतं आपल्याला हा
तो येईल नंतर ये ना सोडू का काय का चम्मा आईला त्याचे तो चष्मा तो चष्मा तुला असा पाहायचा ना
घ्या सोडून पटकन आवरा हा ना तर मालक जर बेकारच आहे मी म्हणत होते तुम्हाला
बेकारच वाट पण त्याला असं ओळख त्याला ओळखलं बाब्या काय चीज आहे तरी हे कोणाचं आहे पाय फेक तिकडे ये धर.
हा बरं, चला आवरा.
काय कामाचं आहे काय या का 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 का.
चला निघा. निघा तुम्ही पटकन काय घ्यायचंय का पुढे
का गं बा बा शर्ट आण ना याच्यावर तुला माहिती आहे बोल
हा. चला लवकर
कोणी पाहिल का पाय कुल असं कर कुलूप आटकून दे नुसतं चावी त्यालाच राहू दे हा गाय गर्दीत गेलो म्हणायचं मग ती येऊन पाहिल ना इकडं लाव, लाव कुलूप लाव.
इथं काही कोण दिसत नाही हा आज करू का हा हा हा
आणि असं चावी दे अटकून त्यालाच हा, चला असं चल टपकन हा घालते बाय.
ते कुलूप त्याला आहे का ना काय कपडे तर घाला.
चला लवकर कोण नाही बरं का इथं एखाद्याने जर पाहिलं ना आपल्याला लय अवघड होईल.
चला आता आज एक तारीख आहे. दहा हजार उसने दहा हजार डिपॉझिट तीन हजार भाडं परत ह्या महिन्याचं भाडं म्हणजे सव्वीस हजार रुपये घ्यायचे. जातो आता ते पैसे घेऊन येतो. मला जरा काम आहे आता. युरिया वगैरे आणायचं आहे. शाय. कुलूप आटकून गेले कुठे? कुलूप आटकून गेले कुठे हे? फोन लावून फोन तरी लावून पाहतो. फोनही वाजून नाही राहिला. घरात काही पाहतो बरं काय कुलूप आटकून गेले. सामान सुमान काय. इथं सामान नाही दिसू राहिलं. इथं आता कोणाला विचारायचं बघ कधी गेले काय गेले कुठे गेले? हा? सोनं लावलं काही नाही आपल्याला. रोख पैसे नेले दोन महिन्याचं भाडं नेलं. डिपॉझिट तर चला जाऊ दे आपलं नव्हतंच समजायचं. पण सोळा हजाराला गेलं का या रेट? इथले ते भाडेकरी होते गेले का हो कुठे? अच्छा रात्रीच गेले. बर. हा रे, चुना लावूनच गेले बा आपल्याला आता आता काय कुठं तपास करायचा यांचं? तेव्हाच वाटले होते जरा दोघांचे त्यांना विचारलं होतं पोरं सोरं आहे की नाही. काहीतरी टापा मारला त्यांनी त्याच्यासाठीच मी बिगर पोरांच्या यांना देतच नाही. तेव्हाच वाटलं होतं म्हणूनच विचारलं मी पोरण म्हातारा माणूस पाहिजे. पाच जणांना पळून जायला प्रॉब्लेम येतो जरा. कारण दोनदा असं झालं दोघा नवरा बायकोला रूम दिली दोनदा ते पळूनच गेले बिगर भाडं देता देता. चला आता काय टेन्शन झालं आता जातो घरीच आता. यायला डोक्याला ताण.